आता Anand Teltumbde यांना विनंती करेन की त्यांनी आपली भूमिका मांडावी. Anand Teltumbde.
मी या केसचा थोडा फॉलोअप करत होतो, आणखी मला असं दिसून आलं, इवन जजमेंट आल्यानंतर मला वाटलं की that judgment itself on many counts. एकतर काय आहे की त्या कोर्ट म्हणते की त्या त्या इन्स्टिट्यूटनी सगळे प्रोसिजर वगैरे फॉलो केलेली आहे, पण आण-, आणखी त्याच्यामध्ये अ, चूक काढण्यासाठी जागा नाही, त्यामुळे त्याला जी काही पनिशमेंट दिली आहे ती योग्य आहे त्यांनी म्हटलं आहे. आता या दोन तीन गोष्टी आहे की कोर्टाने जी काही प्रोसिजर आहे इन्स्टिट्यूटची ती फॉलो केलेली आहे की नाही. मला वाटते त्या, अ, अ, न्यूज, अ, रिपोर्टमध्ये सुद्धा लिहिलेलं आहे की जे स-, त्यांचं हँडबुक होतं ते सिक्स्टीन सेवन्टीनचं हँडबुक रेफर करतं आणि ते जे हँडबुक ॲक्च्युली वेबसाईटवर सुद्धा दिलेलं नव्हतं, स्टुडंटला तर डिस्ट्रीब्यूट केलेलंच नव्हतं. Twenty four twenty twenty three twenty फोरचं जे हँडबुक आहे ते ॲक्च्युली लागू होतं आणि त्यात ही गो-, तरतूद नव्हती, तर त्यामुळे that can be faulted very easily. दुसरी गोष्ट आहे की वकिली मुद्दा आहे. हां, वकिली मुद्दा आहे. आणखी असे असे बरेचसे म्हणजे असंख्य आजकालचे कोर्ट निकाल आहेत जे ॲक्च्युली फॉल्ट केले जाऊ शकतात. अ, मी सांगत होतो की दुसरी गोष्ट ही आहे की जी एन्क्वायरी ने-, अ, अ, कमिटी नेमली, त्यांची एक स्टँडिंग आपली कंप्लेंटची एक, अ, इन्स्टिट्यूटची कमिटी आहे, ती असताना सुद्धा त्यांनी एक आपली, अ, त्या स-, त्याच्या व्यतिरिक्त एक सेपरेट कमिटी कॉन्स्टिट्यूट केली की असे काही गोष्टी आहेत की त्या-, त्याचं जी कॉन्स्टिट्यूशन आहे that itself is illegal, that's not in order. आणि तिसरी गोष्ट ही आहे की त्यांनी ह्या, अ, त्याला, अ, शोकॉज नोटीस दिल्यानंतर रामदासनी जे एक्सप्लेनेशन दिलं त्याच्या रिस्पॉन्समध्ये त्याचा काही कन्सिडरेशन नाही केलं किंवा त्याला अपॉर्च्युनिटीसुद्धा दिली नाही त्या कमिटीसमोर जाण्याची. त्या तिन्ही गोष्टी आहेत त्या सपशेल ॲक्च्युली, अ, चुकीच्या गोष्टी आहेत. त्यानंतर मी actually I will fault the management of the Tata ins-, so called Institute of Social Sciences की सु-, यांना <clears throat> ही एवढी एक एकेकाळी थोडी नावाजलेली व्यक्-, अ, इन्स्टिट्यूट होती. आता मी मानत नाही ती नावाजलेली आहे, पण मी एक, अ, सगळ्या तिथल्या या देशातल्या सगळ्यात जास्त म्हणजे एलिट मानल्या जातात अशा institutes, I I M Ahmedabad, I I T Kharagpur, इथे <clears throat> मी याचा मी अल्युमनस आणखी फॅकल्टी म्हणून आणखी एक रिक्रुटर म्हणून मी कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये त्यांना या अशा इन्स्टिट्यूटमधून लोक रिक्रूट करत होतो. या नात्याने मी काय सांगू शकतो की हे जे चाललेलं आहे की युनिव्हर्सिटी नुसती पुस्तकं वाचण्यासाठी नसते, आणखी टी I S S सारखी इन्स्टिट्यूट तिला अक्कल पाहिजे, त्या डायरेक्टरला किंवा त्या प्रोफेसरांना अक्कल पाहिजे की हे <clears throat> पुस्तकं वाचून असे तयार होत नसतात. आम्हाला रा-, एक राऊंडेड पर्सनॅलिटीचे स्टुडंट पाहिजे असतात. म्हणजे रिक्रूट, एक रिक्रुटर म्हणून सांगतो, आम्हाला राऊंडेड पर्सनॅलिटीचे स्टुडंट हे कर-, हे करतात. आणखी जे लोक अशा अवांतर गोष्टीत स्टुडंट ॲक्टिव्हिटीजमध्ये किंवा पॉलिटिकल स्पेसमध्ये जे ॲक्टिव्ह नसतात, ज्यांना ज्ञान नसते, त्यांचं मा-, आम्हाला काही काम नसतं. आणि मी सांगू इच्छितो एक अनुभवावरून, एक, एक स्टुडंट ॲक्टिव्हिस्ट आणखी या एलिट इन्स्टिट्यूटचा विद्यार्थी आणखी शिक्षक, या तीन चार नात्याने मी बोलू शकतो की या लोकांना अक्कल नाही. <clears throat> स्टुडंटचं ॲक्च्युली युनिव्हर्सिटी स्पेस देते, ते तो काही प्रायमरी शाळेचा विद्यार्थी नाही डिसिप्लिन हे करण्याकरता, तो आपल्या तापून सुलाखून आपल्या परिस्थितीतून तिथपर्यंत आलेला आहे. आणखी तो एक जागरूक सिटीजन म्हणून बनू पाहतो. तर त्याला पॉलिटिक्समध्ये इंटरेस्ट असणं हे एक ॲक्च्युली काय म्हणता येईल, क्रेडिटेबल आहे. ओके, असे असे विद्यार्थी आणि आजच्या काळात असे विद्यार्थी सरसावून पुढे येतात, त्यांना ॲक्च्युली जास्त प्रेज करायला पाहिजे. <clears throat> त्यातून स पुढच्या दे आपल्या एक सिटीजन म्हणून तो लीडरशिप क्वालिटीज येतं, आणखी बऱ्याचशा गोष्टी त्यामध्ये येतात, त्याला सिविक अवेअरनेस येते. त्याशिवाय त्याला हे पनिशमेंट करण्याकरता म्हणजे ज्या रीतीनं त्याला पनिशमेंट करण्या पनिश केले गेलं आहे त्यात आपल्याला दिसून येईल की त्याचे फंडामेंटल राईट आहे. काही या देशांच्या घटनेनं फंडामेंटल राईट दिलेले आहे. त्या इन्स्टिट्यूटच्या नियमावली त्यापेक्षा कॉन्स्टिट्यूशन ही वरची गो-, गोष्ट असते आणि त्यानुसार त्याच्या, त्या, त्याचे जे फंडामेंटल राईट्स आहेत, मूलभूत अधिकार आहेत की अस <clears throat> free एक्सप्रेशनचा राईट आहे, फ्री स्पीचचा राईट आहे किंवा फ्री असेंब्लीचा राईट आहे, त्या सगळ्या राईट्सची राईटचं हनन होत आहे. <clears throat> तर ह्या गोष्टी सगळ्या लक्षात घ्यायला पाहिजे. तर यामुळे हे जो म्हणजे हा उघड उघड अन्याय आहे, आणखी ह्या लोकांनी आपले डोळे उघडावेत. जी देशात चाललेलं आहे, जी धानाधू जी नासधूस चाललेली आहे देशाची, ती आपल्याला माहीत आहे. अजून दहा वर्ष वीस वर्ष आपण तेच तेच गाणं गाण्याची गरज नाही आहे. आणखी पुढे काय काय होणार आहे ते पाहायचं आहे. पण यांनी आपले डोळे उघडायची वेळ आलेली आहे, आणखी सगळ्यांनी या बाबतीत आवाज उठवण्याची वेळ आलेली आहे. Thank you.